जय श्रीकृष्ण. माऊली, काय हे ज्ञानेश्वर माऊली खरंच आपल्याला एवढं भांडार देऊन गेलेत, पण आपण मात्र खोलून बघत नाही. पण एक ओवी दोन मिनिटाची तर आपण ऐकू शकता की नाही? ऐका मग चला. जैसे भ्रमर परांगू नेती, परी कमळ दळे नेनती, तैशी परी आहे शिविती ग्रंथी इये. माऊली म्हणतात, कमळ असतं पाण्यामध्ये आणि भुंगा येतो आणि त्या कमळातला मध जो आहे ना तो घेऊन जातो, पण कमळाला मात्र पत्ता लागू देत नाही तो भुंगा, एवढा हुशार. तसंच आपणही करा, इंद्रियाला पत्ताही लागू देऊ नका आणि हे गीता ग्रंथाचं जे मध आहे ना तो आपण चाखा. परी कमळ दळे नेनती, कमळाला काहीच माहिती नसतं हो. म्हणून हा ग्रंथ त्या भुंग्यासारखा सेवन करा, म्हणजे आपल्याला पण त्याचा फायदा होईल आणि तो मध चाखायला भेटेल की नाही. आणि जर आपण ह्या इंद्रियाला पत्ता लागू दिला ना तर हे इंद्रिय आपल्याला त्यांच्याकडे ओढतील विषय वासनेमध्ये. म्हणून त्यांना पत्ताच लागू देऊ नका भ्रमरासारखा. आपण आपली सोडवण करून घ्या.